नमस्कार, मी सागर जोशी, NDTV मराठीमध्ये आपलं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे एका रिअल हिरोची. आजचा हिरो कोण, तर त्याचं उत्तर आहे विकास बेद्रे. हा तोच विकास बेद्रे ज्यानं Three इडियट्समधल्या रॅन्चोसारखी व्हिडीओ कॉलवरून डॉक्टरसोबत बोलणं करून एका महिलेची प्रसूती केली आहे. रात्री पाऊणची वेळ, राममंदिर स्टेशन, जवळपास कुठलीही वैद्यकीय सुविधा नाही, एखादी ॲम्ब्युलन्ससुद्धा नाही आणि महिलेच्या पोटातून बाळ अर्ध अधिक बाहेर आलेलं. अशा परिस्थितीमध्ये विकास बेद्रेला त्या क्षणी जे सुचलं ते त्यानं केलं आणि आज विकास बेद्रे आणि डॉक्टर देविका देशमुख या दोघांचंही कौतुक होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं नेमकं कसं घडलं याची माहिती विकास आणि डॉक्टर देविका यांनी सगळ्यात आधी NDTV मराठीला दिली आहे.
रँचो डॉक्टर पियाला व्हिडिओ कॉल करून डिलिव्हरी कशी करायची ते विचारतो. डॉक्टर पिया रँचोला सांगते आणि रँचो व्हॅक्यूम क्लीनरच्या मदतीनं यशस्वीरित्या पियाच्या बहिणीची डिलिव्हरी करतो. आपण म्हणतो असं कुठे असतं का? असलं तर फक्त पिक्चरमध्येच घडतं. पण हे फक्त पिक्चरमध्ये घडत नाही, तर खऱ्याखुऱ्या आयुष्यातही घडतं. आणि हे करून दाखवलंय ते खऱ्या रँचोनं. या हिरोचं नाव विकास बेद्रे. नेमकं काय झालं ते जाणून घेण्यासाठी हा अंगावर रोमांच आणणारा व्हिडिओ पहा.
नहीं, रुको 2 मिनट, ये प्रोसेस होने दो. हाँ, नहीं, कोई बात नहीं. लड़का हुआ है, लड़का. पहली बार किया है जीवन में मैंने ये.
भाई, बहुत बहादुरी वाला काम किया.
मैं इतना डर लग रहा था ना, बट वीडियो कॉल पे मैडम ने किया.
अरे बाबा, सीरियसली हँड्स ऑफ है मॅडम को. Thank you. तू केलं म्हणून ते हिंमत केली म्हणून. आता काय रे, पहिला ना वेळेला
मेरे को डर लग रहा था.
नहीं, अभी सब
डॉक्टर देविका देशमुख.
Thank you, thank you ma'am. वाला काम किया भाई.
Thank you, thank you.
हाँ, छाती, उसके छाती पे दे दो.
ओ भाई, आपका नंबर मांग रही है बहन.
ले लिया भाई ने नंबर ले लिया. अरे कोई बात नहीं भाई, इसमें क्या है?
भाई, आपका नाम क्या है?
विकास बेद्रे.
विकास बेद्रे.
हाँ, 00042.
ए क्यूटी पाई, ओ भाई साहब,
Brave boy, brave boy.
ए चैंपियन, दुनिया देखने का टाइम हो गया, चल let's go. इस भाई ने बहुत ज्यादा हिम्मत दिखाई है. फाइनली अभी एम्बुलेंस आ गई है, तो अभी इनको एम्बुलेंस में भेज रहे हैं.
चलो भाई, ख्याल रखना, ठीक है.
एक गर्भवती महिला बोरिवलीहून चर्चगेटच्या दिशेनं लोकलमधून प्रवास करत होती. रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी लोकल ट्रेनमध्ये महिलेला तीव्र प्रसूती वेदना सुरू झाल्या. गाडीत असलेल्या विकास बेद्रेनं गांभीर्य ओळखून ट्रेनची इमर्जन्सी चेन ओढली. लोकल ट्रेन राम मंदिर रेल्वे स्टेशनवर थांबवण्यात आली. तोपर्यंत महिलेच्या पोटातून बाळ अर्धवट बाहेर आलं होतं. महिलेची अवस्था अत्यंत गंभीर होती. आजूबाजूला कुठलीही वैद्यकीय सुविधा, अँब्युलन्स उपलब्ध नव्हती.
महिलेची प्रसूती तातडीनं करणं आवश्यक होतं. प्रसंगाचं गांभीर्य ओळखून विकास बेद्रेनं डॉक्टर देविका देशमुखना व्हिडिओ कॉल केला. डॉक्टर देविका देशमुख यांनी विकासला व्हिडिओ कॉलवरून डिलिव्हरी कशी करायची ते सांगितलं. त्या सूचना ऐकून विकास बेद्रेनं राम मंदिर स्टेशनवर महिलेची प्रसूती केली. त्या महिलेला मुलगा झाला. आई आणि बाळ दोघंही सुखरूप आहेत. ही झाली काय घडलं त्याची गोष्ट. परंतु त्या क्षणी प्रचंड घालमेल, टेन्शन, रिस्क, थरथरणारे हात, काळजी, उपस्थितांचे वेगवेगळे सल्ले या सगळ्या गोंधळातून विकास बेद्रेनं ही यशस्वी प्रसूती केली. त्यानं बहुतेक आधी स्वतःलाच समजावलं, all is well, all is well.
आणि कुठेतरी वाटलं मला की दोन जीवांचा प्रश्न आहे, तर माझी नेक्स्ट फ्लाईट होती, पण मी फ्लाईटचा विचार न करता मी हा विचार केला की फ्लाईट आपण नंतरही करू शकतो बुकिंग, बट आपण पहिलं दोन जीवांचा महत्वाचा टाइम आहे तो आपण त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. आपण अशा ठिकाणी आहोत की त्या ठिकाणी कोणतीच सुविधा उपलब्ध नाही झाली. आपण जरी मुंबईच्या ठिकाणी आहोत पण त्या ठिकाणी कोणतीही सुविधा त्या रित्या कोणतीच उपलब्ध नाही झाली. त्यावेळेस मी निर्णय घेतला की देविका मॅमला फोन करायचा आणि त्याच्यानंतर मग त्यांनी मला सांगितलं की आपणच दोघे करून घेऊया.
महिलेची प्रकृती चिंताजनक आणि अर्धवट बाहेर आलेलं बाळ, अशा परिस्थितीत पटकन निर्णय घेणं आवश्यक होतं.
की मॅम माझ्या पहिल्यापासून म्हणजे मी ॲज अ कॅमेरामॅन आहे, सो मॅडम एक डॉक्टर आहे, सो त्यांचं थोडंसं पब्लिकली काही हेल्थ वाईज गोष्टी सांगत होत्या, त्यासाठी शूटिंग मला त्यांनी दिलेलं कॉन्ट्रॅक्ट. सो त्यानुसार मी त्यांचे शूट्स करत होतो. त्यावेळेस शूट करताना त्यांच्याशी त्यांचा जो संवाद होता बोलण्याचा वगैरे, त्याच्यातनं मला एक वाटलं की त्यांच्या बोलण्यामध्ये एवढी ताकद आहे की भले ट्रीटमेंटमध्ये मला माहित नाही पण बोलण्यामध्येच ताकद आहे की पेशंट त्या ठिकाणीच एकदम बरा होऊन जातोय. सो मी विचार केला की मला यांना जर कॉल केला तर मी बहुतेक घाबरणार नाही.
विकासनं व्हिडिओ कॉल केल्यावर तिथे काय परिस्थिती आहे याची जाणीव लगेचच डॉक्टर देविका यांना झाली. डॉक्टर देविका या आयुर्वेदातल्या MD doctor.
जेव्हा मला फोन आला होता तेव्हा मी पहिला प्रश्न विचारला, हॉस्पिटल किंवा काही जवळ आहे का, तुला नेता येईल का बाळाला? पण त्यांनी सांगितलं की आम्ही खूप प्रयत्न केले, गेले 20 मिनिटं काही मदत मिळाली नाही, तर तुम्ही करू शकता का? म्हणून मला तो शॉक बसला. मी म्हणलं आपण व्हिडिओनी करूया, जे आहे ते मला दिसू दे म्हणजे मी सांगू शकेन. आणि त्यांनी लगेचच तो फोन व्हिडिओ कॉलवरती लावला आणि जवळच्या चहाच्या ठेल्यावरनं कात्री आणली, लायटर आणला, ती स्टरिलाइज केली आणि मग सावकाश नाभीनाळ कापणं किंवा बाळाला डिलिव्हर करून खाली धरणं, आईचं सगळं बघणं, हे आम्ही थ्रू व्हिडिओ कॉल सगळं करू शकलो.
विकास आणि देविका दोघांचं एकच लक्ष होतं, महिला आणि बाळ सुखरूप राहिले पाहिजेत.
की फक्त पुरुष होते, महिलाही तिथे कोणी नव्हती. नंतर त्यांची जी रिलेटिव्ह आहे ती आली, त्यामुळे ती सतत भीती होती. त्यामुळे एकीकडे ते फोन लावणं, अँब्युलन्सला बोलवणं, पोलिसांना बोलवणं हे दुसरे जण करत होते. पण त्याचबरोबर आम्हाला जे शक्य होतं ते आम्ही पॉसिबल केलं आणि त्याची डिलिव्हरी घडवली, त्या बाळाची डिलिव्हरी. मला वाटतं त्याला तिथे जन्माला यायचं होतं आणि काहीतरी योग तो जुळून आला. माझ्या मुलीचा वाढदिवस होता आदल्या रात्री आणि मी स्वतः एक आई आणि अत्यंत वेदनाशील माझी डिलिव्हरी झाली असल्यामुळे मला त्याच्या मागचं हे कळत होतं.
व्हिडिओ कॉलवरून डिलिव्हरीबद्दलच्या सूचना कशा दिल्या त्यावर डॉक्टर देविका देशमुख म्हणाल्या,
हे जसे खाली पकड बाळाला, वरती नको, म्हणजे ह्या साध्यारित्या करून सांगणं किंवा बाळाला श्वास घेता येतोय का, कसा चेक करायचा, बाळाला स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट लागतो, आईची ऊब लगेच लागते, ती लगेच बाळाला कसं ठेवायचं, हे त्याला हळूहळू मी सांगत गेले आणि त्यांनी ते सगळं तो करत गेला. खरं कौतुक हे विकास बेद्रे याचं आहे, ज्यांनी पुरुष असून सुद्धा एका महिलेचे वेदना बघून त्यांनी तिथे हात नाही म्हणजे असं टाकून गेला नाही किंवा हात वर नाही केले, त्यांनी ते करायचं ठरवलं आणि करून टाकलं.
आपण हे करू शकतो हा कॉन्फिडन्स विकास बेद्रेला कुठून आला? तर तो म्हणतो, माझ्या कॅमेऱ्यानं मला हा कॉन्फिडन्स दिला.
पण मला मॅडमची साथ असल्यामुळं मला एक विश्वास होता की मी ते जे सांगेल तसं मी, माझं प्रोफेशन आहे, मी एक सिनेमॅटोग्राफर आहे, सो मी समोर दिसणारी गोष्ट हुबेहूब उतरू शकतो, तसं सांगितलेली गोष्ट सुद्धा प्रॅक्टिकली उतरू शकतो. थोडंसं इकडे तिकडे होईल, पण त्या समोर सांगत असल्यामुळे मला त्या गोष्टी बऱ्यापैकी जमून आल्या.
रात्री 12 वाजून 40 मिनिटं ते रात्री 1:45 पर्यंत ही डिलिव्हरी सुरू होती. सगळं सुखरूप पार पडलं. पहिल्यांदा बाळाला हातात घेतलं तेव्हा विकास बेद्रेला स्वतःवरच विश्वास बसत नव्हता.
इडियट्सचा एक गोष्ट आठवली की ज्या तो मूवी बघितलेला मी, सो त्यानुसार मला ज्या काही गोष्टी रिअलाइज झाल्या, सो त्यानुसार आता भरपूर सारे कॉल चालू आहेत मला. लिटरली मी पूर्ण वेटिंग वरतीच आहे सगळ्या गोष्टींना. सर्वजण फोन करतायत भेटण्यासाठी, बोलण्यासाठी. बट फर्स्ट मुलाखत आहे जी मी तुमच्या NDTV ला मी दिली आता, आणि बाकी सर्व अजून वेटिंगलाच आहेत.
विकास बेद्रे आणि डॉक्टर देविका देशमुख यांनी मिळून जी डिलिव्हरी केली ती योग्य की अयोग्य हा भाग वेगळा, पण माणूस जगवायचा असेल तर त्या क्षणी निर्णय घ्यावा लागतो आणि ती जबरदस्त हिंमत दोघांनीही दाखवली. आज त्यांच्यामुळेच आई आणि बाळ हे दोन्ही जीव सुखरूप आहेत. Rajshri Waghmare, NDTV Marathi, Mumbai.